मसाईमाराच्या जंगलात ज्याची दहशत होती, त्याच्या भीतीनं सगळं जंगल घाबरत होतं. तो त्या जंगलचा खराखुरा राजा होता. जंगलचा राजा होण्याच्या नादात त्याच्या डोळ्यावरती जखम झाली आणि तीच त्याची पुढे ओळख सुद्धा बनली. राजा बनणं इतकं सोपं नसतं, त्यासाठी करावा लागतो तो संघर्ष शत्रूच्या विरोधात आणि आपल्यांच्या विरोधात सुद्धा. त्याने जंगलच्या सर्व नियमांना आव्हान दिलं. त्याच्या ताकदीने आणि दहशतीने आणि साहसाने आपली ओळख निर्माण केली आणि त्याचं नाव होतं स्कारफेस. तर आजच्या भागात आपण जाणून घेऊया स्कारफेस बद्दल. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. स्कारफेसचा जन्म हा दोन हजारच्या आसपास झाला आणि तो आफ्रिकेतल्या प्रसिद्ध मसाईमारा या राष्ट्रीय उद्यानात वाढला. मसाईमारा ही आफ्रिकेतली एक आदिवासी जमात आहे. या जमातीवरूनच त्या भागाचं नाव हे मसाईमारा असं पडलं असावं. जसजसा स्कारफेस हा मोठा होत गेला तसतसा त्याने जंगलातला संघर्ष अनुभवला, पण त्याची खरी ओळख ही त्याच्या चेहऱ्यावरच्या निशाणामुळे झाली, जो त्याने एका लढाईत मिळवला होता. हे निशाण त्याच्या आयुष्याचा एक अनोखा ठसा बनलं आणि यामुळेच त्याचं नाव स्कारफेस म्हणून प्रसिद्ध झालं. स्कारफेसच्या जीवनाच्या सुरुवातीच्या काळात त्याला अनेक संघर्षांचा सामना करायला लागला. जेव्हा तो जवान झाला तेव्हा त्याला त्याच्या भावांसोबत आणि इतर सिंहासोबत लढाई करायला लागली. पण स्कारफेसने कधी हार मानली नाही. त्याने त्याच्या ताकदीने आणि चतुराईने जंगलच्या नियमांना समजून घेतलं आणि स्वतःला सिद्ध सुद्धा केलं. त्याचे कठोर परिश्रम आणि साहसामुळे तो त्या जंगलचा एक नेता बनला आणि तो फक्त एक सिंह नव्हता तर त्या जंगलचा राजा सुद्धा झाला होता, ज्यानं स्वतःच्या राज्यावरती इतकं प्रेम दाखवलं की एकशे तीस सिंहांसोबत एकट्या स्कारने लढा दिला. स्कारफेसने त्याच्या ताकदीने आणि नेतृत्वाच्या कौशल्याने एक विशाल क्षेत्रावरती राज्य केलं. त्याच्या रणनीती, शिकार करण्याचे उत्तम उपाय आणि नेतृत्वाचे गुण हे त्याला इतर सिंहांपेक्षा वेगळं बनवत होते. स्कार, ज्याला International Association for the Protection of Animals म्हणतात, तो केनियाच्या युगांडा प्रदेशाचा प्रस्ताविक शासक होता. स्कार हा पहिला सिंह होता ज्याने त्याच्या भावांना म्हणजे सिक्यो आणि मोरानी यांना जवळ समान अधिकार दिले होते. स्कारफेसने एका मगरींच्या समूहाला त्याच्या राज्यातून हाकलून दिले होते. इतकंच नाही तर तो हिप्पो सारख्या विशाल प्राण्यांसोबत सुद्धा एकटाच चालून जायचा. स्कारचं वेगळेपण हे की त्याने आपल्या जीवनात कोणत्याही मनुष्याचा त्याच्या क्षेत्रात सतत प्रवेश करून सुद्धा शिकार केलेला नाहीये आणि हिप्पोपोटॅमस सारख्या मोठ्या प्राण्याला सुद्धा एकाच लढ्यात पराभूत करणारा तो एकमेव सिंह आहे. स्कारफेस एकदा रात्री हायवेवर हायनाच्या कळपाविरुद्ध दिसला होता. त्याला त्याच्या भावांनी शेवटच्या क्षणी वाचवलं, परंतु स्कारने स्वतःचे नियम तोडून एकट्याने हल्ला करण्याची ही शेवटची वेळ होती. दोन हजार सोळा मध्ये एका लढाईत स्कारला त्याचा डोळा गमवावा लागला, ज्यात तो आपल्या भावांसह सहा सिंहाशी लढला होता आणि एकट्या स्कारने त्यापैकी दोन ठार केले होते. दोन हजार अकरा मध्ये स्कारचा मर्सुपियल नावाच्या सिंहाशी सामना झाला, जो त्यापेक्षा तीन वर्षांनी लहान होता पण त्याच्यापेक्षा तब्येतीने जास्त होता. प्रत्येकाला अशी अपेक्षा होती की मर्सुपियल जिंकेल आणि कुळावरती राज्य करेल, पण त्याने सगळ्यांना चुकीचं ठरवत पायाला जखम झालेली असताना सुद्धा लढाई हारला नाही. वेळेसोबत स्कारफेसचं शरीर सुद्धा कमजोर व्हायला लागलं होतं. वय आणि जखमा त्याच्या ताकदीला हळूहळू कमी करत होत्या. आता त्याला त्याच्या अस्तित्वासाठी आव्हानांचा सामना करावा लागणार होता.
जंगलाच्या जीवनात वयोवृद्ध होणं हे एक मोठं आव्हान असतं, पण स्कारफेसने कधी हार मानली नाही. त्याने त्याच्या चतुराईने जंगलच्या प्रत्येक कोपऱ्यात आपलं अस्तित्व टिकवून ठेवलं. अकरा जून दोन हजार एकवीस ला दुपारी एक वाजता केनियातल्या मसाईमारा राष्ट्रीय राखीव क्षेत्रातल्या परिसरात स्कारफेसचा म्हातारपणाने आणि उपासमारीमुळे मृत्यू झाला. बाकी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.